मी ADVOCATE AKASH BOINWAD. मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये affidavit बद्दल माहिती देणार आहे. Affidavit म्हणजेच शपथपत्र, की नक्की affidavit असतं काय व ते कधी बनवायचं असतं व का बनवायचं असतं व त्याची आली कायदेशीर व्हॅल्यू काय किंवा आपल्याला ते कोणत्या कार्यालयामध्ये द्यायचं असतं. बघा, आपण जसे जसे मोठे होत गेलो तसं तसं आपलं म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्याला कधी ना कधी सरकारी कार्यालयांमध्ये जावं लागतं व तिथे काय आपल्याला फॉर्म्स वगैरे भरायचे असतात किंवा कोणत्या सरकारी ज्या स्कीम्स वगैरे असतात त्याचे काही बेनिफिट्स घ्यायचे असतात किंवा कोणते काही डॉक्युमेंट काढायचे असतात. तर बऱ्याच वेळेस आपल्याला असं सांगितलं जातं सरकारी कार्यालयापासून तिथं असणारे कर्मचारी किंवा अधिकारी त्यांच्यापासून की बाबा तुम्ही आम्हाला एक affidavit द्या ह्या डॉक्युमेंट सहित. मग नक्की ते affidavit कसं बनवायचं आणि का बनवायचं, त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी लिहायच्या. बघा, affidavit बनवण्यासाठी तुम्हाला शपथ घ्यावी लागते. शपथ घ्यावी लागते म्हणजे की तुम्ही जे सांगतायत ते शपथेवर सांगतायत आणि तुम्ही अशा गोष्टी सांगतायत की त्या तुमच्या नॉलेजमध्ये आहेत व त्या गोष्टी तुमच्या माहितीप्रमाणे बरोबर आहेत. <clears throat> अगोदर आपल्याला ते affidavit बनवण्यासाठी स्टॅम्प पेपर घ्यावा लागतो. अगोदर शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपर यायचे, पण आताच महाराष्ट्र सरकारने शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपर बंद केलेले आहेत व त्याऐवजी आपल्याला पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यावा लागतो. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता स्टॅम्प पेपर घेताना नेहमी तुमच्याच नावाचा स्टॅम्प पेपर घ्या आणि तुमच्याच नावाचा स्टॅम्प पेपर घेतलेला तो नोटराईज केला जाईल, म्हणजे नोटरी अधिकारी त्याला नोटराईज करेल असं नोटरी सर नोटरी म्हणजे भारत सरकारचा आदेश आहे नोटरी ऑफिसर्सला. तर आता आपण स्टॅम्प पेपर घेतल्याच्या नंतर affidavit कसं बनवायचं त्याच्यावर माहिती काय घ्यायची त्या माहितीबद्दल सांगतो. बघा, affidavit मध्येच म्हणजे शपथपत्रामध्ये तीच माहिती तुम्ही सांगा जी तुमच्याशी रिलेटेड आहे व तुम्हाला त्या माहिती तुम्हाला त्या गोष्टीबद्दल पूर्णपणे माहिती आहे व ज्या गोष्टी तुम्ही affidavit मध्ये लिहितायत त्या पूर्णपणे खऱ्या व बरोबर आहेत तुमच्या माहितीप्रमाणे, याच गोष्टी तुम्हाला affidavit मध्ये सांगाव्या लागतात. आता नक्की ते बनवायचं कसं, म्हणजे त्याच्यामध्ये कसं लिहायचं. बघा, तुम्ही स्टॅम्प पेपर घेतला पाचशेचा, त्याच्यावर वर लिहायचं सत्यप्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र किंवा affidavit असं लिहिलं तरी चालेल. मग त्याच्यावर तुमचं नाव येतं, तुमचं वय, तुमचा व्यवसाय व तुम्ही कुठे राहतात तो पत्ता, ह्या गोष्टीवर लिहिल्याच्या नंतर जे बॉडी ऑफ कंटेंट असतं म्हणजे काय लिहिताय तुम्ही त्याच्यामध्ये त्या गोष्टी लिहायच्या. म्हणजे कोणत्या सरकारी कार्यालयाने तुम्हाला सांगितलं असेल की जे तुम्ही आम्हाला सांगताय ते affidavit लिहून द्या, मग त्याच गोष्टी तुम्ही त्या affidavitच्या मेन कंटेंटमध्ये लिहायचं. तेवढं लिहिल्याच्या नंतर ते affidavit जे असतं ते तुम्हाला नोटरी करायचं असतं, म्हणजे नोटरी अधिकारी जवळ. नोटरी अधिकारी म्हणजे हे एक वकील साहेब असतात की त्यांना नोटरी करण्याचा अधिकार दिलेला असतो. मग त्यांच्यासमोर तुम्ही जे सांगतायत म्हणजे affidavit मध्ये ते सांगितले ते तुम्ही शपथेवर सांगितले असं ते ग्राह्य धरलं जातं. मग त्याच्यानंतर ते नोटरी अधिकारी जे असतात ते त्याच्यावर ॲफिडेव्हिटवर ते त्यांचा सील स्टॅम्प लिहित मारतात आणि लिहितात तिथे, म्हणजे स्टॅम्पच असतो त्यांच्याजवळ की बिफोर मी म्हणून, की म्हणजे तुम्ही त्यांच्यासमोर शपथ घेतली आहे आणि जे काही तुम्ही ॲफिडेव्हिटवर लिहिलं आहे ते तुम्ही शपथेवर सांगितलेले आहे. आणि अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे जेव्हा तुम्ही ॲफिडेव्हिटवर जे तुम्हाला सांगायचं होतं ते लिहिलं, त्याच्या खाली एक ओळ स्पेसिफिक लिहायची की ह्या ॲफिडेव्हिटमध्ये मी जे काही सांगितलं आहे ते खरं व बरोबर आहे माझ्या माहितीप्रमाणे, कारण हे अत्यंत गरजेचं आहे. आता हे लिहिल्याच्या नंतरची पुढची स्टेप येते, म्हणजे ते affidavit तुम्हाला ज्या कार्यालयामध्ये द्यायचं त्या कार्यालया कार्यालयामध्ये तुम्ही देऊ शकतात. त्या कार्यालयामध्ये तुम्ही म्हणजे सरकारी असेल किंवा प्रायव्हेट असेल त्या कार्यालयामध्ये तुम्ही affidavit दिल्याच्या नंतर तिकडचे जे काही सरकारी चार सरकारी कर्मचारी व अधिकारी असतील ते तुम्ही दिलेल्या ॲफिडेव्हिटवर काम करतील, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे तशाप्रमाणे ते पुढची प्रक्रिया चालू करतील व जे काही तुम्हाला लाभ वगैरे भेटणार असतील सरकारी स्कीमचे किंवा काही डॉक्युमेंट्सचे वगैरे त्याच्यावर मग म्हणजे तुम्ही जे affidavit दिले त्याच्यावर ते सरकारी कर्मचारी रिलाय करतील. ही आहे affidavit बद्दल एक बेसिक आणि सोप्या भाषेमध्ये माहिती. आता समजा affidavit मध्ये बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं सगळी माहिती खरी व बरोबर द्यायची जी तुमच्या नॉलेज प्रमाणे आहे ती. जर समजा तुम्ही affidavit मध्ये जर कुठल्याही प्रकारची जर खोटी माहिती दिली आणि ती माहिती पुढे जाऊन त्या सरकारी कार्यालयाला आढळली की बाबा ह्या affidavit मधली माहिती दिलेली त्या व्यक्तीने ही चुकी चुकीची आहे व खोटी आहे व यांनी गैरप्रकारेच शासनाच्या इतर स्कीम्सचा वगैरे कोणत्याही गोष्टीचा फायदा घेतलाय, तर अशा काही गोष्टी तुमच्या affidavit मध्ये जर पुढे आढळून आल्या सरकारी कर्मचाऱ्यांना व इतर कोणालाही आणि त्या गोष्टींनी जर समोरच्या व्यक्तींना म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा सरकारी कार्यालयाला हार्म होत असेल, म्हणजे की त्यांचं काही नुकसान होत असेल, तर तशा केसेसमध्ये सरकारी कार्यालय किंवा ते काही कोणी कर्मचारी असतील ते आपल्या विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करू शकतात, याची आपल्याला नोंद घ्यायला हवी. म्हणून affidavit मध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खरोखरच सांगायच्या, ज्या आहे ज्या खऱ्या असतील त्याच सांगाव्यात. Affidavit म्हणजे कोणतं कोणतं बनवता येतं बघा, आपण जेव्हा नाव चेंज करतो त्या नाव चेंज करण्यासाठी आपल्याला affidavit लागतं, किंवा आपण बँकेमध्ये जातो कोणत्या काही गोष्टी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा बँकेचे कर्मचारी जे असतात ते आपल्याला affidavit मागतात, मग तिथे द्यावं लागतं आपल्याला ते, किंवा कोणती काय आपल्याला डीड बनवावं लागते तिथे द्यावं लागतात ते. ह्या गोष्टींसाठी affidavit करणं गरजेचं असतं. जर आपल्याला असा जर प्रश्न पडलेला असेल, जर मी ओरली सांगितलं तर नाही चालणार का, तर नाही, आपण ओरली सांगितलेलं चालणार नाही. ओरली कोणी काही सांगेल तर कसं काय समजायचं, म्हणजे कसं त्याच्या शब्दांवर भरोसा ठेवायचा. जर आपण शब्दावर जर सांगितलं तर ते एक डॉक्युमेंट म्हणून किंवा पुरावा म्हणून आपल्या विरुद्ध वापरता येतो आणि कायदेशीर कारवाईला आपण लायबल राहू शकतात. म्हणून ॲफिडेव्हिटवर सांगितलेल्या गोष्टी ज्या असतात त्यालाही कायदेशीर व्हॅल्यू असते. तर affidavit बद्दल ही सोप्या भाषेमध्ये माहिती होती. I hope जर अजून काही तुम्हाला जर म्हणजे affidavit बद्दल काही क्वेश्चन्स वगैरे असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून मला आपले प्रश्न जे असतील ते विचारू शकता आणि मी नक्कीच प्रयत्न करेल की आपल्या सगळ्या प्रश्नांचं मी उत्तर देईल. धन्यवाद.